नमस्कार, मी राखी शेळके. ढांटाड्यांच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण भेटणार आहोत दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांना. मोहेंजोदारो हा त्यांचा बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित सिनेमा आपल्या भेटीला येतोय. आशुतोष गोवारीकर यांचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट मानला जातो आणि आज ढांटाड्यांमध्ये त्यांच्या याच सिनेमाचा प्रवास उलगडणार आहे. तेव्हा अजिबात वेळ न दवडता सुरुवात करूयात या गप्पांना.
आभाळ कवेत घेऊन पाय मातीत घट्ट रोवून असणारा एक विजनरी दिग्दर्शक आहे जो माझ्यासोबत आहे. इतिहासाची पानं चाळतोय, त्याच्यावरची काळाची पुटं जी चढलेली आहेत ती बाजूला करून पुन्हा एकदा आपल्याला ते दर्शन घडवतोय मोहेंजोदारोचं. त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण त्यांच्या नजरेने तिथला सरमन पाहणं, त्याची चानी पाहणं आणि तो माहोल पाहणं हे निश्चित वेगळं असेल. सफर त्यांच्याबरोबर करूया. माझ्यासोबत प्रतिभावंत दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर आहेत. खूप खूप स्वागत आहे सर. क्या बात आहे, म्हणजे ट्रेलर बघताना त्या सगळ्या गोष्टी, तो माहोल पुन्हा रिक्रिएट करताना म्हणजे बहार आहे. क्या बात आहे. कशा अर्थानं हे खरं तर मला असं वाटतं चंपानेर ज्या वेळेला तुम्ही लोकेशन रेकी करायला गेला त्यावेळेला मनात मोहेंजोदारो घुमत होतं
होय, कारण रेकी करताना मी बरीच अशी ठिकाणं शोधत होतो की जिथे मी चंपानेर गाव लावू शकेन आणि ते शोधताना ढोलावीरा म्हणून एक जागा आहे जिथे या संस्कृतीचं एक कंप्लीट नगर शहर बसलेलं आहे अजूनही आणि तिथे एक्सकवेशन चालू होतं आणि मला कुतूहलता झाली की हे जाऊन बघावं आपण, कारण आपण नुसतं त्याच्या आधी आपण पुस्तकात फक्त ॲज अ पॅराग्राफ शाळेत त्याचा अभ्यास केलेला आहे. तेव्हा जेव्हा मी ते बघितलं कंप्लीट चालून आम्हाला ते दाखवण्यात आलं, तेव्हा एक मनात राहिलं की ही एवढी जुनी संस्कृती आपले पूर्वज झाले आणि आपण जेव्हा परदेशचे पिक्चर बघतो त्यात आपण रोमचं सिव्हिलायझेशन बघतो, आपण ती ग्रीक संस्कृती बघतो, इजिप्शियन बघतो आणि आपल्या संस्कृतीवर पिक्चर झालेलाच नाही अजून. तर तो विचार माझ्या मनात होता आणि मला सारखं असं वाटायचं की कधी एकदा जर का चान्स मिळाला तर मी नक्की याच्यावर फिल्म करीन. पण ती आता 15 वर्ष झाली तो विचार कंप्लीट फॉर्म व्हायला.
निश्चित. पण हे सगळं ज्या वेळेला रिक्रिएट करत होतात, म्हणजे आपण त्याही वेळेला रवींद्रनाट्य मंदिरमध्ये भेटलेलो, आपण गप्पाही झालेल्या, म्हणजे I think पहिलं शेड्यूलमधले काही 2-3 दिवस शूट सुरू झालेलं. कशा अर्थानं आत्ता ते सर्कल कम्प्लिशनचा मुद्दा आहे आणि आत्ता प्रेक्षकांसमोर ठेवणार आहे, मनात असलेली गोष्ट कागदावर येऊन पुन्हा एकदा ती सेल्युलॉइड डिजिटल फॉर्मॅटमध्ये येणं आणि आता हे बेबी प्रेक्षकांना सुपूर्द करताय, मनात काय भावना?
एक उत्सुकता आहे, खूपच उत्सुकता आहे ॲक्च्युली. कारण जेव्हा तुम्ही एखादी अशी या अशा संस्कृतीवर जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट लिहिता, ती स्क्रिप्ट लिहिणं एक गोष्ट आहे आणि त्याचं पडद्यावर रूपांतर करणं म्हणजे शूटिंग करणं, मग त्याचं कंप्लीट पोस्ट प्रोडक्शन करणं, ह्या प्रत्येक अशा चॅलेंजिंग एक वेगवेगळे विभाग आहेत की प्रत्येक विभाग ओलांडताना आपल्याला सारखं वाटतं की चला एक पायरी ओलांडली, अजून एक पायरी ओलांडली, असं करत करत आपण आता इथे पोचतोय. आता उत्सुकता एकच आहे की ऑडियन्स कसं, प्रेक्षक कसे फिल्मला घेतील, बघतील, त्यांना आवडेल की नाही. कारण हे जग असं आहे की हे कोणालाही माहीत नाही आहे. आणि तिथेच एक डेंजरस गोष्ट काय आहे की माहीत नसली म्हणून जास्त इमॅजिनेशन असतं लोकांना,
खरं, त्या अपेक्षांचं ओझंही,
जास्त वाढतं. त्यामुळे त्या सगळ्यांना असं वाटणं पिक्चर बघितल्यानंतर की हे बाबा माझ्या मनात जे जग होतं, जे मी सारखं विचार करायचो, ते जग आशुतोषने क्रिएट केलंय, असं जर का वाटलं तर मी निवांत.
कारण इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन किंवा सिंध संस्कृती त्या सगळ्या गोष्टी आपण इतिहासात वाचल्यात, पण त्या सगळ्यामध्ये ती कमरेवर हात असलेली बाई, काही नाणी अशी आपण एवढंच आहे.
अशीच आहे, एवढीच आहे.
आणि त्या सगळ्या गोष्टीचा रेफरन्स घेऊन हे सगळं क्रिएट करणं, इतिहास, वस्तुनिष्ठता आणि त्या सगळ्यातलं जी एक वेगळी फिल्मी लिबर्टी आपण म्हणू, कशा अर्थानं याचा ब्लेंड आपल्याला इथे बघायला मिळेल?
मी खरं तर काय केलं ना की उत्खननात जे सापडलं आहे त्याचा मी अभ्यास केला आधी, आणि मग मला असं दिसून आलं की डॉक्टर जॉनाथन मार्क कनर म्हणून एक आर्किओलॉजिस्ट आहेत जे युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिनमध्ये आहेत, त्यांनी 40 वर्ष काम केलं आहे हरप्पामध्ये आणि मोहेंजोदारोमध्ये. तर I thought why not invite him to India. त्यांना मी मेल लिहिली आणि सांगितलं की मला असं करायचं आहे. तर ते चकित झाले, म्हणाले अरे आजपर्यंत कोणी या संस्कृतीचं पिक्चर नाही केला, माझी अशी एक इच्छा नेहमी होती, ती तुम्ही पूर्ण करताय, मी डेफिनेटली येईन आणि तुम्हाला जितकी मी मदत करता येईल ती मी करीन. ते आले. मग त्यांच्याबरोबर मी इथे आपले भारतातले पण 5 आर्किओलॉजिस्ट आहेत, त्यांना पण मी इन्व्हाइट केलं. म्हणजे प्रोफेसर वसंत शिंदे आहेत आपले पुण्याचे, अजित प्रसादजी, कृष्णन, बिश्त, प्रभाकर, हे असे प्रत्येकाने वेगवेगळ्या शहरांवर कामं केली आहेत आणि प्रत्येकाचे जे सब्जेक्ट्स आहेत, स्पेशलायझेशन्स आहेत, ते वेगवेगळे आहेत. तर सगळ्यांकडून मी माहिती घेतली आणि त्या माहितीवर मी बेस करून स्क्रिप्ट लिहिली आणि त्याच्याकडून अप्रुव्हल घेतलं.
म्हणजे तेवढीच वस्तुनिष्ठताही त्या ते आहे, त्या ऐतिहासिक पाऊल खुणा आपल्याला खऱ्या अर्थाने इथे बघायला.
होय होय होय, कारण त्यात एक इंटरेस्टिंग काय होतं माहिती आहे की जे सील्स आहेत ना, जे आपण ती नाणी आणि सगळी जी मिळालेली आहेत, जर का सीलवर एखादं दृश्य असं आहे की एक माणूस आहे आणि तो ढोल वाजवतोय, तर ते कॅरेक्टर मी क्रिएट केलं सरमणचं, ढोल वाजवणार. जर का असं कॅरेक्टर असेल की एक नर्तकी आहे, तर चानीचं मी कॅरेक्टर त्याच्यावर बेस केलं. दोन पुरुष हे लढतायत आणि एक बाई बाजूला क्रिएट केलेलं आहे त्यांनी, एक सीलचं दृश्य असं आहे, तर ते दृश्य मी फिल्ममध्ये घेतलं. त्यामुळे जितकी प्रयत्न करून जितक्या एक्सकवेशनमध्ये सापडलेल्या गोष्टी आहेत
त्याच्या जवळ जाण्याचं,
तो मी प्रयत्न केला आहे. कारण जितकं आहे ते तरी मी फिल्ममध्ये ठेवतो आधी, मग मी जरी कल्पनेनं जर का मी एक नवी त्याला स्टोरी लाईन दिली आणि काही मनोरंजनासाठी काही वेगवेगळे पैलू आणले, तर ॲटलिस्ट मला माहिती आहे की मी एवढा हा प्रयत्न मी केला आहे ज्याच्यात सच्चाई आहे आणि हा माझा कल्पनेचा भाग आहे, असं मिश्रण.
क्या बात आहे. या सगळ्यामध्ये इतिहासाशी एक वेगळं नातं तुमचं कायम राहिलेलं आहे आणि ते तशा अर्थानं वेगळ्या अर्थानं सक्सेसशीही जोडलेलं आहे. मग ते ह्याचं लगान असेल किंवा अर्थात जोधा अकबर असेल, म्हणजे खेलेंगे हम जी जान से सारखा एक वेगळा सिनेमाही त्या ह्याच्यात घडला जो स्वातंत्र्य संग्रामावर होता. कशा अर्थानं आत्ता याकडे तुम्ही पाहताय आणि यातला ऋतिक जो तुमचं असलेलं बॉन्डिंग किंवा त्या सगळ्या गोष्टी मला जाणून घ्यायला आवडतील.
नाही, ऋतिक बरोबर जे जोधा अकबरमध्ये जो एक्सपिरियन्स झाला ना तो अप्रतिम होता. पण त्या फिल्ममध्ये मी त्याला पहिल्यांदा भेटलो आणि जेव्हा मी त्याला पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकवली होती तेव्हा त्याने मला चकितून विचारलं होतं की अकबर मी आणि मिशी लावून, मी तर मिशी कधी ठेवत नाही. म्हटलं हो, पण आता अकबर जर का करायचं असेल तर आपण एक वेगळा अप्रोच आपल्याला घ्यावा लागेल. तर मला वाटतं एक आठवडा 2 आठवडे लागले मला. तो रोज मला विचारायचं की I sure me Akbar? म्हटलं हो हो हो, absolutely, I am sure you are Akbar. आणि असं करत करत फायनली तो त्याने होकार दिला. या फिल्ममध्ये जेव्हा मी त्याला स्क्रिप्ट दिली तेव्हा त्याला अक्षरशः 5 सेकंद लागले. स्क्रिप्ट वाचून झाल्यावर त्याने लास्ट पान बंद केलं आणि त्याने मनात एक निर्णय घेतला की हे पिक्चर मला करायचं आहे. याचं कारण सिम्पली हे की त्याला स्क्रिप्ट तर आवडलीच, पण त्याला माहीत होतं की आपण जोधा अकबरमध्ये जो एक प्रयत्न केला तो आपला चांगल्यापणाने साकार झाला. आता याच्यात एक हे जग वेगळं आहे आणि माझं कॅरेक्टरायझेशन वेगळं आहे आणि आता परत मी पण आहे, त्यामुळे आपण एकत्र काय करू शकू. तर ते करताना, शूटिंग करतानाही आमचं सारखं असं चालायचं की एखादा सीन आम्ही करतोय तर त्याचं जे इमोशन आम्हाला क्रिएट करायचं आहे पडद्यावर, ते करताना आम्ही नेहमी एकमेकांना बघून म्हणायचो की हे आपण जोधा अकबरमध्ये केलं आहे ना, हां हे नको करायला, आपण काहीतरी वेगळं करूया. त्यामुळे सारखं फिल्ममध्ये एक गिव्ह अँड टेक जो असतो ना, एक बॉन्डिंग जे असतं ते या फिल्ममध्ये जास्त होतं. त्यामुळे इथे
ते फक्त नजरेतल्या नजरेत खरं तर कळणं, पण तो तुम्हाला टेक्स्टबुक असं म्हणतो हे त्याने परवा बोलतानाही त्याने त्या गोष्टीचा उल्लेख केला की Ashutosh, Ashu is a dear friend and he is a textbook, असं ते त्याचं जे हे होतं.
होय होय
तर मला ते फार आवडलं की म्हणजे तुमचा या सगळ्याकडे बघण्याचा कल म्हणजे मला यातला व्यावसायिक गणितापेक्षाही मला त्यामधला कलात्मक दृष्टिकोन आणि त्याचा समन्वय यामध्ये दिसतो. तो सुवर्णमध्य गाठणं आजच्या घडीला किती आवश्यक तुम्हाला खऱ्या अर्थानं वाटतं?
मला वाटतं खूपच आवश्यक आहे, कारण तुम्ही कुठलीही ऐतिहासिक गोष्ट जेव्हा घेता तेव्हा म्हणजे माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी नेहमी हे बघतो की याचा कंटेम्पररी रेलेव्हन्स काय आहे. आजचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो जेव्हा पिक्चर बघेल तेव्हा यातनं तो काय, त्याने काय घ्यावं, काय ड्रॉ करावं, आयडेंटिफिकेशन काय आहे. नुसतं जर का जग बघायचं असेल तर तुम्ही म्युझियममध्ये पण जाऊन बघू शकता, because museums are meant for that. You suppose to just go and look at artifacts which are showcased in the different हे सेक्शन्स. तो एकदा सापडला ना मला की मग मी निश्चय करतो की हा मला सिनेमा बनवायचा आहे. त्यामुळे याचाही मला रेलेव्हन्स शोधायला थोडासा वेळ लागला, पण I realise that ही एका नगराची कहाणी आहे आणि आजही आपली जी नगरं आहेत, आपल्या आजच्या नगरांचे पण प्रॉब्लेम्स आहेत. काय कोरिलेशन असू शकतं? आपण 2016मध्ये आहोत आणि 2000 BCमध्ये, म्हणून मी पिक्चरचं जो वर्ष ठेवलं आहे ते 2016 BC ठेवलं आहे, म्हणजे it's exactly तेवढीच वर्ष BCमध्ये.
कारण बिफोर क्राइस्ट, बुद्धा वगैरे असं जो सगळं एक एक इंग्रजांच्या काळानंतर असा जो प्रोमो जातो त्यावेळेला रोमांच उभे राहतात खऱ्या अर्थानं. म्हणजे हे सगळं. आणि आता आशुतोष गोवारीकर यांची पुढची पिढी दिग्दर्शनाकडे वळते, ती ह्याला असिस्ट करते असं ऐकून होतो. कशा अर्थानं ते एक वेगळं नातं सायमल्टेनियसली इथे बघायला मिळेल.
नाही, कोणार्कने माझा जो मोठा मुलगा आहे तो 24 वर्षाचा आहे, तो एमर्सनमध्ये फिल्म मेकिंगचा कोर्स करून आला आणि त्याने मला या फिल्ममध्ये आता असिस्ट केलं आहे. आणि विश्वांग हा आता त्याच युनिव्हर्सिटीमध्ये आत्ता शिकतोय. त्यामुळे हा दोघांचाही कल डिरेक्शनकडे आहे, दोघंही त्याचा अभ्यास करतायत. मी कधी अभ्यास केला नव्हता म्हणजे एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन, पण I am glad that they are getting a training and coming.
निश्चित. रेहमान साहेबांचं म्युझिक कशा अर्थानं, कारण मला तो किस्सा आठवतोय, तुम्ही ज्याला ते घनन घननाचं जो किस्सा सांगितलेला ते आभाळ भरून आलाय आणि ढगांचा गडगडाट आहे जो फक्त वाजवण्यावर क्रिएट झालाय, तसं यातलं मॅजिक खूपसं वाटतंय, कारण तशा अर्थानं रेफरन्सेस किंवा वेगळ्या अर्थानं ती सुरावट इथे ऐकायला मिळते.
नाही, पहिले तर काय करावं लागलं ना की आपली संस्कृती जी आहे याचा अभ्यास करावाच लागला, पण मी मेसोपोटेमिया आणि इजिप्त यांचा पण केला, कारण तो करणं भाग होतं. कारण या तिन्ही संस्कृतीमध्ये एक ट्रेड होता, एक देवाणघेवाण होती. मोहेंजोदारोमध्ये ट्रेडसाठी लोक यायचे, त्यामुळे काहीतरी कल्चरल एक्सचेंज झाला असला पाहिजे, काहीतरी म्युझिकचा एक्सचेंज झाला असला पाहिजे, कॉस्ट्युमचा झाला असला पाहिजे, हे मनात होतं. त्यामुळे ती जी इन्स्ट्रुमेंट्स सापडली in the seals. That information I shared with Rahman. आणि त्याला माझा बेसिक ब्रीफ हाच होता की हा स्टोन एज नंतर आहे, तांब्याचा काळ आहे, तांब्याचा काळ आहे आणि या काळात कसं काय होऊ शकत होतं, काय असलं पाहिजे हे आपल्याला विचार करायचा आहे. आणि स्पिरिच्युअली जे आपण बघतो की धर्माचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा या वेळेला धर्म होता की नव्हता याचा आपल्याला कोणाला माहीत नाही. पण मला असं वाटतं की लोकांचा विश्वास होता नदीवर, जमिनीवर, हां, पण जी तत्व आहेत त्याच्यावर विश्वास होता, त्याला मानत असतील.
पंचतत्व.
तर मी त्याला बोललो की आपल्याला असा साऊंड एक क्रिएट करावा लागेल जो आपण मंदिरात किंवा मस्जिदीमध्ये ऐकत नाही, चर्चमध्ये आपण ऐकायला मिळत नाही, जगातल्या कुठल्याही रिलिजियस जितकी स्थानं आहेत तिथे आपल्याला ऐकायला जो येतो तो नसला पाहिजे.
हो.
So then he created Whispers of the Heart. Whispers of the Heart म्हणून एक ट्रॅक आहे अल्बममध्ये, ज्याच्यात मोहेंजोदारोचा स्पिरिच्युअल साईड काय असू शकेल याचा एक साऊंड क्रिएट केला आहे. तर I think Rahman is स्वतः तो खूप इन्व्हेंटर नेचर, इन्व्हेंटिंग.
नाही, आणि मला त्या दृष्टीने तुमचं विजनही यामधलं महत्वाचं आहे, कारण तो थॉट प्रोसेस फार महत्वाची की त्यावेळेचा ती, कारण ती तशा अर्थानं आपण आता बघत असताना ती निर्वात पोकळी आहे, व्हॅक्यूम आहे तो तशा अर्थाने त्या ह्याच्यात.
होय, काहीच माहित नाही.
आणि त्या ह्याच्यात डोकावणं, मला त्यातला विलय बिंदूचा जो शॉट आहे, म्हणजे अख्खा प्रलय येतोय आणि ती अख्खं संस्कृती ती लोप पावली जाते, हे बघताना आताही बोलतानाही तुमच्याशी रोमांच उभे राहतात, कारण ते क्रिएट करणं डोळ्यांना दिसणं वेगळं आहे, पण ते मॅजिक VFX किंवा CG याच्या पलीकडे तुम्ही एक पाहिलेलं एक दृश्य आहे जे मनात काय होतं आणि पडद्यावर कसं.
<laughs> याच्याबद्दल मी कमी बोलतो <laughs> कारण हे बघणं महत्वाचं आहे. पण you absolutely right की तुम्ही जेव्हा फिल्मचं, मी फिल्मचं नाव सरमनचानी नाही ठेवलं आहे, कारण सरमनचानी ठेवलं तर मग ते लव्ह स्टोरी असू शकते. आपली ही कहाणी ड्रामा आहे आणि मोहेंजोदारो हे नगर काय होतं, ही संस्कृती काय होती, हे लोक काय होते, याचा समाज काय होता, यांची आपलं राजनीती काय होती, होती का? हा असा काळ आहे जेव्हा राजा महाराजा नव्हते, त्यामुळे महल नव्हते मोठमोठे, त्यामुळे युद्ध नव्हती. कारण आत्ता पिक्चर असं टायटलमुळे असं वाटतं की या पिक्चरमध्ये पण खूप बॅटल्स असतील आणि युद्ध सीन्स असतील, पण तसं नाही आहे. पण तो काय असेल हे जे माझ्या मनात होतं, जे मला एक आपण म्हणतो ना, आपण मंत्रमुग्ध होऊन जातो, ते म्हणजे एक्झॅक्टली काय ते फिलिंग मला एक्सप्रेस करायचं होतं फिल्ममध्ये आणि तो प्रयत्न केला आहे. मीच नाही, माझ्या कंप्लीट टीमने, कारण प्रत्येक टीम मेंबरने आपल्या परीने कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. आणि त्याचं समरस होणं खूप गरजेचं आहे.
निश्चित, कारण तो गोष्ट आणि त्याला असणारा ते वलय इतिहासाचं हे खूपच भन्नाट वाटतंय. ह्या सगळ्यामध्ये आत्ता मराठी इंडस्ट्री वेगळ्या अर्थानं त्या सगळ्या जगाकडे पाहते. मराठी प्रेक्षकांसाठी तुम्ही काय आवाहन कराल? कारण मोहेंजोदारो इतिहासातलं एक वेगळं पर्व आहे, पण आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही रिक्रिएट करताय त्यातले शर्मंचानी किंवा त्यामधली असणारी एक जी संस्कृती, त्यांच्यासाठी एक तुम्ही खास आवाहन करावं असं मी तुम्हाला विनंती करेन. कारण आजच्या घडीला जे सैराट 90 कोटीचा बिझनेस करू शकेल अशा पद्धतीचं देतात, तर मराठी प्रेक्षकांसाठीचा यामधला USP काय असू शकेल तुम्हाला? मी अर्थात अभिमानाचा मुद्दा आहे, आशुतोष गोवारीकर हा आमचा
हो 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 नाही, मला वाटतं नई दुनिया आपण जी क्रिएट करतो ना, नवी दुनिया हे लोकांना बघायला आवडते. एकेकाळी काय होतं मराठी सिनेमामध्ये पण, जेवढं मी बघितलंय, जेवढं मराठी सिनेमा मी बघितलाय, नेहमी एक आपल्या ज्या जितक्या कहाण्या होत्या त्या सगळ्या कोल्हापूरमध्ये स्थित असायच्या किंवा पुण्यात किंवा सांगली, सातारा, असं एक लिमिटेड एरियाज फिल्म पडद्यावर यायच्या. आपल्याला माहीत नव्हतं उस्मानाबादमध्ये काय चाललंय, बीडमध्ये काय चाललंय, गडचिरोलीला काय चाललंय, धुळे, नंदुरबार, काही संबंध नव्हता. आपले हे चित्रपट बनवून तिथे जायचे. पण आता काय होतंय की फिल्म मेकर्स जे आपले आहेत मराठीतले, ते त्या त्या राज्यातून येत आहेत, जिल्ह्यातून, आणि ते स्वतःच्या स्टोरीज तिथून घेऊन येत आहेत. आणि ते जेव्हा त्या स्टोरीज सांगतायत पडद्यावर, ते जेव्हा त्या स्टोरीज क्रिएट करतायत, तेव्हा मराठी प्रेक्षकही बघून एक अद्भुतपणा वाटतो की हा पण महाराष्ट्र आहे. आणि इतकी वर्ष आपण जो महाराष्ट्र बघत होता तो चांगला होताच, पण थोडा लिमिटेड होता. आता जे महाराष्ट्र आपल्याला बघायला मिळतंय आपल्या या सिनेमांतून, मी गेली 2-3 वर्षातले जे सिनेमे आहेत त्यात एक अद्भुतपणा आहे. आणि त्याची स्टोरी, त्या स्टोरीज आणि त्या डिरेक्टर्सचं टॅलेंट पण कमालीचं आहे, त्यामुळे it is connecting. आणि मला वाटतं की म्हणजे त्यांच्याशी काही कम्पॅरिझन नाही, कारण they are making their movies in such small budgets, पण त्यांचा पॉवर सिनेमाचा इतका प्रचंड आहे स्टोरी टेलिंगचा की तो अगदी म्हणजे देशभरात तर जातोच आहे, पण I think internationally पण आपण खूप भरारी मारणार आहोत मराठी सिनेमामध्ये. पण मोहेंजोदारोमध्ये तीच नवी दुनियाचाच एक फिलिंग आहे, एक इमोशन आहे, ते कॉमन आहे.
निश्चित. आणि ते अर्थात मला प्रेक्षक ABP माझा आणि Dhantedhanचे निश्चित मोहेंजोदारोच्या मागे खंबीरपणे उभे राहतील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो. पण एक प्रश्न माझा मोहेंजोदारोपेक्षा वेगळा आहे आणि तो आहे की मी सरकारनामामध्ये दिसलेला आशुतोष गोवारीकर पुन्हा एकदा अभिनेता आणि म्हणून आमच्या डोळ्यासमोर कभी हा कभी नामध्ये जसा होता तसा तो आम्हाला आता व्हेंटिलेटरमध्ये दिसणार आहे. तुम्ही त्याच्यावर बोलणं टाळाल वगैरे असं मला माहिती आहे, पण तरीही मग राजेशची दोस्ती का करावं असं वाटलं, म्हणजे सगळ्यात बेसिकली व्हेंटिलेटर प्रियंकासाठी?
नाही, राजेश आधी आला माझ्याकडे. राजेश मापुसकर आधी आला आणि त्याने मला ती स्टोरी सांगितली आणि मला त्याने माझं कॅरेक्टर सांगितलं आणि मला ती स्टोरी खूप आवडली. आणि मी त्याला रोज विचारायचो की तुला खरोखर तुझी अशी इच्छा आहे की मी ॲक्टिंग करावं, तुला माझं ऑडिशन घ्यायचं आहे का, तर ऑडिशन घे आयुष्यात, असं नको व्हायला की तुम्हाला कास्ट करशील नंतर तुला वाटेल की अरे बाबा मी चूक केली, तसं नको व्हायला. तो नेहमी हसायचं, म्हणाला नाही, I am very sure. मग मला असं वाटलं की त्याचा एवढा कॉन्फिडन्स आहे माझ्यावर, म्हणून मी त्याला होकार दिला.
गेल्या आठवड्यात ट्रायल झाली आणि खूप छान झालंय असं कानावर आहे.
ओ अच्छा, मला माहीत नाही ट्रायल झाली.
हा, म्हणजे एक काही त्यातल्या तिघा चौघा जणांनी पाहिलाय तो सिनेमा.
Okay,
म्हणजे अजून कास्ट अँड क्रूसाठीही नाही झाली, पण बेसिक रफकट आणि त्या सगळ्या गोष्टीचं एक त्यांनी पाहिलं तर तो खूप आवडला आणि तुमचं कॅरेक्टर वर्क होत आहे असं.
oh that's excellent, that's good news. म्हणजे गुड न्यूज मला तुझ्याकडून मिळाली आता. <laughs>
पण wish you love, luck and success. आणि इतका आपलेपणाने बोललात त्याबद्दल thank you so much. आणि पुन्हा एकदा मी ग्वाही देतो, ABP माझा आणि Dhantedhanचा प्रेक्षक तेवढा सुज्ञ आणि तो त्याला निरक्षीर विवेक आहे, तो मोहेंजोदारोच्या मागे तेवढाच खंबीरपणे उभा राहील असं मी त्यांच्या वतीने सांगतो.
आणि यासोबतच Dhantedhanच्या या खास कार्यक्रमात वेळ झाली आता इथेच थांबण्याची. ही अनकट मुलाखत तुम्ही आमच्या वेबसाईटवरही बघू शकता. बघत रहा ABP माझा.